लाडकी बहीण योजनेमधील अपात्र महिलांनी अर्ज मागे न घेतल्यास दंडासह रक्कम वसुली करावी असं मोठं विधान छगन भुजबळ यांनी केल्याचं पाहायला मिळालं मागे जे झालं ते लाडक्या बहिणींना अर्पण मात्र यापुढे जे नियमित नाही त्यांनी स्वतःहून आपले नाव काढून घ्यावी असं सुद्धा भुजबळ म्हणालेले आहेत नियमामध्ये बसत नाही तशा लाडक्या बहिणींनी अर्ज काढून घ्यावेत अन्यथा सरकारने दंडासह वसुली करावी असं सुद्धा भुजबळ म्हणतायत लाडकी बहीण योजनेवरून छगन भुजबळ यांनीही प्रतिक्रिया दिली आहे काही प्रमाणात हे खरं आहे कारण आधी जे मला कळलं होतं ते नियम असा काहीतरी होता की एका घरामध्ये दोन महिलांना देणं त्यांचं कुठे मोटर गाडी नसतावी बायसाइकल नसावी उत्पन्न म्हणजे गरीब लोकांना द्या पण आता सर्रास फॉर्म भरले गेले आणि सर्रास लोकांना घेतला फायदा तर माझं म्हणणं असं आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना आणि जे ह्या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काही अर्थ नाही